नमस्कार. तर आज सकाळी चार वाजता उठून आम्ही सर्व निघालो आईच्या भेटीला जायला आणि माझ्यासोबत होते दिवेश भाऊ, साऊ, पिंकू आणि हर्षल दादा. असे आम्ही सर्वजण निघालो. लवकर उठलेलो त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना लागली भूक. तर लोणावळ्याला पोचता पोचताच आम्ही सर्वांनी नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर
मला हरायला असं वाटतंय कुछ तो गडबड होगी दया.
नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही लगेचच निघालो कार्ल्याला जायला आणि ट्रॅफिक इतकी होती की काय सांगू, भरपूर कंटाळलो. त्याच्यानंतर मी शिफ्ट केला आणि दिवेश भाऊंना ड्राईव्हला दिला आणि त्याच्यानंतर लगेच आम्ही पोहोचलो.
वीरा माते की.
कार्ल्यामध्ये पोहोचताच सगळ्यात पहिले आम्ही दर्शन घेतलं पायथा मंदिरला आणि खूप भारी वाटलं देवीला बघून. त्यानंतर आम्ही रिक्षात बसून अर्ध्यावर गेलो आणि
बेकार पाऊस आहे, बेकार, जाम पाऊस आहे जाम. आणि गर्दी पण एवढी आहे का काय सांगू, विचित्र गर्दी आहे. एवढा पाऊस असून पण सगळा फुल आहे.
लगेच आईला ओटी घेऊन आम्ही पोचलो डोंगरावर.